Audio Jungle.
तरुणांच्या नवीन विचारसरणीच्या पंखांना बळ देण्यासाठी सुरू केलेल्या एका स्टार्टअपने सामान्य माणसाच्या जीवनात प्रकाश आणता येतो. नवउद्योजकांनी समाजातील समस्यांना ओळखून त्यावर स्टार्टअप सुरू करणे ही काळाची गरज आहे, अशी माहिती M I T W P U technology business इन्क्युबेटरचे संचालक प्राध्यापक प्रकाश जोशी आणि सीईओ निनाद पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता नोकरी तयार करावी या उद्देशाने पुण्याच्या कोथरूड परिसरातील M I T W P U कॅम्पसमध्ये सुरू करण्यात आलेल्या एम I T T B आयच्या कार्याच्या चढत्या आलेखाची माहिती देण्यात आली. यावेळी प्राध्यापक जोशी म्हणाले, भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग डी एस टीद्वारे समर्थित हे टी बी आय अधिकृत नवोन्मेष आणि उद्योजकता केंद्र आहे. या सेंटरद्वारे सुरुवातीच्या टप्प्यातील उद्योजकांना आणि विद्यार्थी आणि अनुभवी संस्थापकांसह निधी, मार्गदर्शन, ऑफिस स्पेस आणि नेटवर्किंगसारखे आवश्यक समर्थन देऊन मदत केली जाते. राष्ट्रीय स्तरावर तंत्रज्ञान व्यवसाय इन्क्युबेटर म्हणून ओळखले जाणारे डी एस टी आणि M I T W P यूच्या सक्रिय पाठिंब्याने कार्यरत आहे. स्टार्टअपचा विचार करता सध्या देशात दहा टक्के सक्सेस रेशो आहे. त्यामुळे नवउद्योजकांनी जिद्द आणि महत्त्वाकांक्षा ठेवणे गरजेचे आहे. तसेच सर्वप्रथम मार्केटिंगवर अधिक भर द्या, त्यानंतर फायनान्सवर भर द्यावा. तसेच केंद्राच्या माध्यमातून शहरातील सर्व स्टार्टअप सुरू करण्यासाठी आम्ही योग्य फंडिंग आणि योग्य ती मदत देण्यास वचनबद्ध आहोत. डब्ल्यू पी you सीच्या कॅम्पसमध्ये अकरा हजार चौरस फूट समर्पित जागा आहे. यामध्ये कोवर्किंग ऑफिस आणि विशेषतः विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअपसाठी डिझाईन केलेले जलद प्रोटोटायपिंग लॅब समाविष्ट असल्याची माहिती निनाद पाटील यांनी दिली.
आमच्याकडे मी सुरुवातीला सांगितलं जसं बारा हजार स्क्वेअर फूट एरिया आहे, तिथं वायफाय फॅसिलिटी आहे, इंटरनेट आहे, सो सोबत कॅफेटेरिया आहे, एअर कंडिशन आहे आणि ती जागा आम्ही वापरायला अतिशय सवलतीच्या दरात देतो. आणि साधारणतः तो स्टार्टअप जो असतो तर साधारणतः तो पाच सहा महिन्यामध्ये त्याचा प्रोग्रेस चांगला दिसला तर आम्ही त्याला कंटिन्यू करतो. पण जागा ती आम्ही फुकट देत नाही, कारण फुकट दिली की कुठल्या गोष्टीला व्हॅल्यू राहत नाही.
नमस्कार, माझं नाव निनाद पाटील आणि मी M I T Pune technology business इन्क्युबेटरचा C E O आहे. अ, मी जरी सी ई ओ असलो तरी मी ह्याच संस्थेमधनं अ, शिक्षण घेऊन बाहेर पडलेला पहिला विद्यार्थी आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनाच आपलं अ, ज्ञान परत द्यावं यासाठी मी इथे परत आलेलो आहे. M I T T B I हे मुलांच्या नवउद्योजकतेला सपोर्ट करणारी संस्था आहे. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना फंडिंग देतो, त्याचप्रमाणे त्यांना ऑफिसला लागणारी जागा देतो, सरांनी सांगितलं असं अगदी कमी अ, दरामध्ये.
पण त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्योजकांना आपला उद्योग उभारणीसाठी जी बाकीची मदत लागते, जसं की त्यांना सल्ला लागतो आणि टेक्निकल सल्ला लागतो, कमर्शियल सल्ला लागतो, हे सगळा हे सगळे सल्ले आणि ज्या बाकीच्या प्रोसेसेस किंवा डॉक्युमेंटेशन लागतं, त्यांना सी ए सर्व्हिसेस लागतात किंवा त्यांना कंपनी सर सेक्रेटरी सर्व्हिसेस लागतात, त्या सर्व सर्व्हिसेस पुरवून एक इन्क्युबेटरमध्ये आपण जसं बेबी ठेवतो आणि त्याला सगळ्या बाकी सपोर्ट सिस्टीम असतात, जेणेकरून ती बेबी आपा आपापल्या पा पायावर चालू लागते, तसंच ह्या नवोद्योजक आपापल्या पायांवर चालू लागावा ह्यासाठी लागणारा सगळा सपोर्ट आम्ही एम I T T B आयमधनं देतो. दोन हजार सोळापासून आम्ही हे काम करतो आहोत. आता आम्ही महाराष्ट्रातलं एक अग्रगण्य असं इन्क्युबेटर आहोत की महाराष्ट्रातले, इव्हन महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा नवोद्योजकांनी, जास्तीत जास्त नवोद्योजकांनी M I T Pune technology business इन्क्युबेटरचा त्यांच्या सेवेचा लाभ घ्यावा.